भिस्तबाग जिल्हा परिषद शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर महाराष्ट्रासह देशातील विविध संस्कृतींचे दर्शन घडवले, तर नृत्याविष्कारातून विविध सामाजिक विषयांवर जागृती केली. देशभक्तीपर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यावर सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाने उत्साह संचारला. एखाद्या खासगी शाळेप्रमाणे जिल्हा परिषद शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन थाटात पार पडले. सांस्कृतिक कार्यक्रमात उपस्थित पालक, विद्यार्थी, परिसरातील नागरिक आणि शिक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. राजमाता जिजाऊ यांना वंदन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. माजी नगरसेविका शारदा ढवण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दीपाली बारसकर, चंद्रकांत थोरात, बजरंग विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल क्षीरसागर, राहुल मोरे, पंकज कुलकर्णी आदी उपस्थित होते. प्राथमिक शिक्षणातून जीवनाची पायाभरणी होते आणि माणूस जीवनात उभा राहतो असे सांगून शहराच्या हद्दीत असलेल्या जिल्हा परिषद शाळेत सक्षम पिढी घडवण्याचे काम सुरू असल्याचे शारदा ढवण यांनी स्पष्ट केले. यावेळी कला, क्रीडा, शैक्षणिक आणि विविध स्पर्धेत नैपुण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.